रोज सकाळी उठल्यानंतर देवा मला दिली तशीच बायको सर्वांना दे असं का म्हणताय हो का मी एकटाच का दुखी राहू झाली <laughs> का ग लग्नाची तयारी हो दोन्ही सिम कार्ड तोडलेत मोबाईल फॉर्मेट केलाय सोशल मीडियावरचे सर्व अकाउंट डिलीट केले आता फक्त तुझं बन ठेव हे बघ आई बाबांना माझ्यासाठी अशी मुलगी हवी आहे जी सर्वांना प्रेमाने वागवेल त्याची काळजी करू नका मी कॉलेजमध्ये असताना बऱ्याच प्रेम प्रकरणात गाजली आहे झाडावर <laughs> प्रेम करा झाडा खाली नको अगदी बरोबर पण हिला कुठे झाडावर चढता येत <laughs> <laughs> मित्रा तू निवडणूक का लढत नाहीस एकदा जिची निवड केली तिच्याशी लढायला वेळ पुरत नाही निवडणुका डोंबलाची लढणार सकाळी <laughs> उठल्यावर कब्भर गरम पाणी पिझ्झा पंधरा दिवसात बर वाटेल काही उपयोग नाही मागील वीस वर्षापासून मी हेच करतोय माझी पत्नी त्याला चहा म्हणते एवढंच तू आता लग्नानंतर फारच फॅशन करायला लागलेस हो माझ्या बाबाने सांगितले होते जी काही फॅशन करायची आहे ती तू लग्नानंतर नवऱ्याच्या पैशावर कर <laughs> मला हातात हात घालून हजार किलोमीटर फिरावसं वाटत सरळ सरळ सांग ना पेट्रोल परवडत नाही म्हणून <laughs> सर आमच्या हॉटेलमध्ये मध्ये अगदी तुमच्या घरासारखं वातावरण असेल हो का पण मी इथे झाडू पोछा मुळीच करणार नाही <laughs> खरंच मी प्रेम करतोय ग हवं तर परीक्षा घेऊन बघ चल तर मग सते चाळीसा पाडा म्हणून दाखव <laughs> तुझी बायको तुला प्रेमाने रिटायर्ड म्हणून का हाक मारते रे कारण माझं नाव निवृत्ती आहे म्हणून आजोबा तुम्ही आमच्या बँकेच्या म्युच्युअल फंड द्या पाच वर्षात भाव दुप्पट होतील बेटा मी वयाच्या अशा टप्प्यावर आहे की जिथं मी केळ सुद्धा कच्चे खरेदी करत नाही <laughs> तू माझ्या खिशातून पुन्हा पैसे काढलेत अगं मला मागू शकली असतीस ना किती दिवस मागत राहायचे तुम्ही मला आत्मनिर्भर होऊ देणार आहे का नाही <laughs> <laughs> बाबाजी किसी सुंदर लड़की का हाथ पाने के लिए क्या करूं बेटा किसी मॉल के बाहर मेहंदी लगाने का काम शुरू कर दे तंबई मैडम हा रेड सिग्नल दिसला नाही का तुम्हाला सिग्नल तर दिसला होता पण तुम्हे दिसले नाही कुठला पण बसले होते <laughs> पक्या पुरी तू मला भेटायला येता ना माझ्यासाठी खूप भेट वस्तू घेऊन येता आता काही जाणत नाही का आगे बेडी मासा जाळ्यात अडकल्यावर त्याला कोण खाद्य देत का <laughs> आहो थंडीमुळे माझा चेहरा फुटलाय काय करू गोरीला ग्लास लावून घे मग फुटत नाही <laughs> काय हो माझं काय बरं वाईट झालं तर तुम्ही जोरजोरात जोरात रडाल ना मग आता काय मी हसत असतो अग पुस्तकात लेखकाने लिहिलं आहे की नवऱ्याना बोलण्याचा अधिकार असायला पाहिजे पहा त्या बिचार्याला पण फक्त लिहिताच आले बोलायची हिम्मत त्याची सुद्धा झाली नाही आपले <laughs> शरीर हे पाच तत्वांनी तयार झाले हे खरं आहे का हो हो पण तुझे शरीर पिझ्झा बर्गर पाणीपुरी सँडविच आणि पेप्सी यांनी तयार झालंय